नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज निघाले होते मी क्लिनिकला जायला. आज आहे आमच्या क्लिनिकचा फुल डे, त्यामुळे मग आज दिवसभरच क्लिनिक ओपन राहणार आहे. त्यामुळे मग सगळी घरची कामं वगैरे उरकली आणि म्हटलं क्लिनिकला जाऊयात सकाळी सकाळी. आज तर दोन दिवसापासून पाऊस वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे वातावरण खूप छान वाटतं आहे. आणि मग नंतर मला क्लिनिकला जायचं होतं, कारण कधी कधी रिक्षासुद्धा लवकर भेटत नाहीत आणि आज पटकन मला रिक्षा पण भेटली होती आणि म्हणून म्हटलं चला तर जाऊयात. चला तर मग माझ्यासोबत. आणि आज आज क्लिनिकमध्ये काय काय अपॉइंटमेंट्स वगैरे आहेत आणि प्रोसिजर वगैरे काय काय असतील हे मी तुम्हाला दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थोड्या वेळामध्ये मी पोहोचले क्लिनिकला आणि मग नंतर मला नाश्ता करून घ्यायचा होता. अपॉइंटमेंट्स वगैरे किती आहेत, अपॉइंटमेंट्स खूप सगळ्या होत्या आणि आजपासून अपॉइंटमेंट्सचे म्हणजे ऑफर वगैरे सुरू झालेले आहेत. तर मी नाश्ता करून घेतला आणि ऑलरेडी कालच्या अपॉइंटमेंट तर खूप सगळ्या होत्या, खूप सगळे पेशंट काल आलेले होते आणि आजसुद्धा ऑफरचा सेकंड डे असल्यामुळं खूप सगळे पेशंट येणार आहेत. अपॉइंटमेंट घेतलेले आहेत ऑलरेडी आणि त्यामध्ये क्लिनिकमध्ये वॉकिंगसुद्धा पेशंट खूप सगळे येत असतात. आणि मग मी तुम्हाला दाखवते पुढे की किती पेशंट वगैरे आले होते. तर नंतर एक पेशंट आले होते ज्यांचं प्रोसिजर होतं, जी एफ सी करायचं होतं त्यांचं, म्हणून मी त्यांचं ब्लड सॅम्पल वगैरे घेतलं होतं आणि मग नंतर त्यांचं सेंट्रिफ्यूज करायला मला अर्धा तास ठेवायचं होतं. मग नंतर तोपर्यंत आठ ते दहा पेशंट कन्सल्टेशनसाठी आले होते आणि मग तोपर्यंत कन्सल्टेशनसुद्धा मॅम आल्यानंतर झाल्याच होत्या. आणि मग पुढे अजून सगळे प्रोसिजर्स वगैरे खूप काही अपॉइंटमेंट होते, वॉकिंगसुद्धा पेशंट खूप सगळे येत होते. तर आज क्लिनिकमध्ये खूप सगळी गर्दी झाली होती. मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये की किती सगळे पेशंट आले होते आणि व्हिडिओ म्हणजे खूप गर्दी झाली होती क्लिनिकमध्ये. नंतर मग अपॉइंटमेंट्स काही पेशंटना अपॉइंटमेंट क्लिनिकसाठी देत नव्हतो, तरीसुद्धा जे पेशंट होते ते वेटिंगवरसुद्धा थांबायला तयार होते. त्यांना म्हटलं अर्धा तास वगैरे वेट करावे लागेल, तरीसुद्धा ते म्हणत होते की नाही, आम्हाला मॅमची अपॉइंटमेंट हवी आहे, तर आम्ही अर्धा ताससुद्धा वेट करू. मग तसं म्हटल्यानंतर मी खूप सगळ्या पेशंटला अपॉइंटमेंट दिल्या, कारण मॅम सकाळच्या टायमिंगमध्ये आणि संध्याकाळी असं दोन वेळा असतात. आणि बघा इथे सगळे पेशंट बसूनसुद्धा मग पेशंट बाहेर वेट करत होते, थांबलेले होते की बाहेरसुद्धा बसायला जागा नव्हता आणि आतमध्येसुद्धा एवढे पेशंट असून अजून पेशंट थांबलेले होते. तर आज खूप सगळ्या पेशंटचे अपॉइंटमेंट असल्यामुळं तसं झालं होतं. आणि बघता बघता नंतर लास्ट पेशंट म्हणत म्हणत ट्वेंटी सिक्स पेशंट झाले होते आणि खूप सगळे पेशंट आज आले. आज तर मॉर्निंग इव्हिनिंग म्हणून आमच्या क्लिनिकचं म्हणजे रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे, एवढे सगळे पेशंट एकाच दिवशी आले होते. आणि मग जे प्रोस पेशंट बसले होते समोर त्यांचंसुद्धा एक प्रोसिजर झालं होतं जी एफ सी, त्यांचं जी एफ सीसाठी मी प्रिपरेशन वगैरे केलेलं होतं. नंतर एक पेशंट आले होते प्रोसिजरसाठी ज्यांचं एल एच आर होतं, तर मी तुम्हाला दाखवते. यांचं पाचवं सेशन होतं लेझर हेअर रिडक्शनचं. तर आता सध्या आपल्या क्लिनिकमध्ये फेशियल आणि पील्स जे असतात त्यावरती थर्टी पर्सेंट ऑफ चालू आहे, तर नक्की एकदा व्हिजिट करा किंवा तुमच्या जवळचे डर्मॅटॉलॉजिस्ट तुम्ही इथे राहत नसाल तर त्यांनासुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. खूप सगळे क्लिनिकमध्ये पिल्स वगैरे अवेलेबल असतात. ज्यांना इन्फेक्शन किंवा मग पिगमेंटेशन वगैरे झालेलं असतं त्यावर सुद्धा पिल्स वगैरे खूप चांगल्या पद्धतीनं अवेलेबल असतात. तर नक्की एकदा आमच्या इथे पुण्यामध्ये तुम्ही राहत असाल तर नक्कीच तुम्ही एकदा आमच्या क्लिनिकला व्हिजिट करू शकता. नंतर या पेशंटचं लेझर हेअर रिडक्शन झालं होतं आणि मग यांचं प्रोसिजर थोडा वेळ लेझर हेअर रिडक्शनसाठी तसं पंधरा ते वीस मिनटं लागतात आणि मग तोपर्यंत तुम्ही बघा किती सगळे हे मॉर्निंगला पेशंट झाले होते आणि ते संध्याकाळी. मग अशा प्रकारे ओ पी डी वगैरे होत आली होती आणि मग मॅमना मला हिशोब वगैरे द्यायचा होता, कारण इव्हिनिंगला जी स्टाफ होती ती तर सध्या कोणी अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मलाच ते बघावं लागतं. आणि मग अशा पद्धतीने ओ पी डी वगैरे उरकल्यानंतर मी निघाले होते घरी जाण्यासाठी. बघा मॅम वगैरे सगळे बसलेले होते आणि मी त्यांना हिशोब वगैरे दिला होता आणि आम्हाला निघायचं होतं घरी. संध्याकाळचे बघा पावणे दहा वाजले होते आम्हाला निघण्यासाठी क्लिनिकमधून. आज खूप पेशंट आल्यामुळं मॅमसुद्धा म्हणाल्या की आज आपल्या क्लिनिकचं अक्षरशः रेकॉर्ड ब्रेक झाले आधीचं, की आपण मॉर्निंग आणि इव्हिनिंग एवढे सगळे पेशंट आले होते. नंतर मी निघाले घरी जाण्यासाठी आणि मग रिक्षा वगैरे बघितली आणि संध्याकाळचे दहा वाजत आलेले होते. मला वाटलं रिक्षा वगैरे लवकर भेटेल की नाही, पण सोबतच एक काकूसुद्धा मला भेटल्या होत्या आणि ते तेवढा उशिरा घरी जायला भीती वाटते, पण ते काकूसुद्धा भेटल्यामुळं मला बरं वाटलं आणि आम्ही दोघी त्या आणि मी रिक्षाने निघालो होतो घरी जाण्यासाठी. तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.